चांगलाच आहे. प्रत्यक्ष भगवान शंकराचं त्याला दर्शन होतं, साधा आहे का तो? प्रत्यक्ष श्री रामचंद्र प्रभू आणि त्यांचं दर्शन त्याला घडतंय आणि त्या रामाच्या बाणानं त्याला मृत्यू येतोय. अहो आपल्यापेक्षा निश्चितच रावण भाग्यवंत आहे. बघा, हा जो रावण आहे, हा रावण भगवान महादेवाची उपासना करणारा, पण आपल्या जीवनामध्ये आणि जे काही प्राप्त झालं त्याचा त्याला अभिमान होता, अहंकार होता. कोणत्याही गोष्टीचा अभिमान माणसाला खाली आणतो, म्हणून आपल्याला विद्येचा अभिमान होता कामा नये. याला ज्या सिद्ध्या प्राप्त झाल्या त्या सिद्धीचा आणि जीवनामध्ये अभिमान प्राप्त झाला होता. एकदा भगवान शंकराला प्रसन्न करवून घेण्याकरिता कैलास पर्वतावरती गेला आणि भगवान शंकराची आराधना त्याने सुरू केली. त्याला सगळ्या विद्या अवगत होत्या त्याला, आणि त्या ठिकाणी महादेव जो आहे तो प्रसन्न व्हावा आणि म्हणून त्याने अनेक प्रकाराने देवाची साधना, उपासना, जप जाप तप अनुष्ठान केलं, पण देव काही प्रसन्न होत नाही, म्हणून त्यानं जरा वेगळ्या मार्गाचा अवलंब केला. दहा मस्तक होते ना, शंकर काही प्रसन्न होत नाही आणि म्हणून त्याने एक आपल्या तलवारीच्या द्वारे कैलासावरती खड्डा खोदला आणि त्या खड्ड्यात आपल्या दिव्य शक्तीच्या द्वारे अग्नी प्रगट केला. आणि आता अग्नी निर्माण केल्याच्या नंतर देव प्रसन्न व्हावा म्हणून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करीत आणि त्याने आता दहा मस्तकांना तलवारीनं एक मस्तक घेतलं, कापलं आणि त्या अग्नीमध्ये अर्पण केलं, आहुती दिली शंकरा करता. दुसरं, तिसरं, चौथं असे नऊ मस्तक कापले आणि अग्नीमध्ये अर्पण केले, तरी देव प्रसन्न होत नाही, म्हणून आता आपली शेंडी धरली आणि जे एक मस्तक राहिलं ते धारदार तलवारीच्या द्वारे आणि आता त्याचा शिरच्छेद करेल. तेवढ्यामध्ये भगवान भोलेनाथ प्रसन्न झाले.
साधनाशी कळक होती. उन्हाळा असला ना तर त्या उन्हाळ्यामध्ये आजूबाजूला अग्नी निर्माण करून तपश्चर्या करायचा. थंडीच्या दिवसामध्ये गळ्यापर्यंत पाण्यामध्ये प्रवेश करून तपश्चर्या करायचा. पावसाळ्यामध्ये पावसाळ्यात आणि अंगावर पावसाच्या धारा आणि घेऊन आणि भगवान परमात्म्याची उपासना आणि तो करीत होता. आणि याच कारणानं भगवान शंकर जे आहे ते महादेव आणि त्याच्यावरती प्रसन्न झाले. अरे रावणा, काय करतोस? म्हटले देवा तुम्ही मला प्रसन्न होत नाही ना, आणि म्हणून त्याच्याकरता आणि मी या ठिकाणी अशा प्रकारची ही अवस्था आज हे संपूर्ण शरीर तुम्हाला समर्पण करणार आहे रक्ता समवेत. मला तुमचं पवित्र अशा प्रकारचं आत्मलिंग जे आहे आणि ते हवंय, ते मला प्राप्त झालं पाहिजे आणि याच्यासाठी आणि मी ही साधना करतोय. भगवंतानं त्याचे पहिले मस्तक त्याला पुन्हा वापस केले. तो वेळेनुसार प्रगट करत होता आणि वेळेनुसार एकाच तोंडाचा बनत होता. काही काही लोक कथेत ऐकतात दशानन दहा तोंडाचा रावण. मग दहा तोंडाचा म्हटल्यावर का हो महाराज तो रावण आणि कसा काय झोपला असेल झोपताना? काय विचारणारे विचारतील, काय सांगता येत नाही. अरे बाबा, त्याला सिद्धीनं एका मस्तकाचा होता येत होत, पाहिजे तेव्हा दहा मस्तकाचा होता येत होत. नाही म्हणे महाराज, तो एका कुशीवर कसा झोपला असेल, जाय त्याला विचारून ये, नाही का? म्हणून ऐका, असा तो आणि रावण आणि भगवान शंकराला बोलू लागला, देवा मला आणि तुमचं दिव्य अशा प्रकारचं जे लिंग आहे आणि ते लिंग पाहिजे, जेणेकरून आणि त्या लिंगाची साधना मला आणि करता येईल, माझ्या मातेला करता येईल. भगवान भोलेनाथ म्हटले, हे बघ मी तुला एक दिव्य अशा प्रकारचं लिंग देतो, तू घेऊन जा. मी आत्मलिंग कोणाला देत नाही, पण तू माझा जीवलग, माझा आणि अनन्य भक्त असल्यामुळे आणि हे लिंग मी तुला दिलं, घे. पण हे बघ रावणा, याला खाली अजिबात ठेवू नको. जर खाली ठेवशील तर ते लिंग त्याच जागेवरती स्थिर होईल, मला सुद्धा त्याला तिथून हलवता येणार नाही, एवढं लक्षात ठेवशील.
रावण म्हटला ठीक आहे देवा, आणि त्याने ते लिंग जे आहे आत्मलिंग घेतलं आणि आता ओम नमः शिवाय मंत्राचा जप करीत आपल्या लंकेला जायला निघाला. पण लंकेला जायला निघाला असताना त्यानं जाताना पवित्र प्रवासाचा मार्ग होता, देवाचं लिंग घेऊन चालला होता, गणपतीचं स्मरण केलं नाही, गणपतीचा उच्चार केला नाही आणि त्याला व्यत्यय आला. गणपती शिवाय कोणतंही कार्य सुरळीत होत नाही, म्हणून प्रत्येक कार्याचा शुभारंभ गणपतीच्या नावानं करत जा. आता हा निघाला महाराज भगवान महादेवाच्या नामाचं चिंतन करीत.
नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय, हरि हरि बोले नम शिवाय.
काय हो
शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय, हरि हरि बोले नम शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय.
ऐका तो आणि रावण आता ते देवाचं आत्मलिंग फार वजनदार होतं, ते त्याला उचलता येत होतं, दुसऱ्याला नाही. आणि म्हणून एक गणपती आणि तो असा शक्तिशाली. आता त्या आत्मलिंगाला घेऊन आलेला तो रावण रस्त्यानं निघाला, वाटेनं चालला असताना आणि आता तो खिरोद्यात येऊन पोचला. आणि खिरोद्यामध्ये आला विठ्ठल मंदिराच्या समोर आणि काय करता महाराज, आत्मलिंग आणि नेणं हे काही बरोबर नाही आहे. आणि म्हणून गणपतीनं सांगितलं, आई बाबा तुम्ही काळजी करू नका, आता हे जे आत्मलिंग आहे हे मी रावणाला नेऊच देणार नाही. आणि म्हणून गणपती बाप्पा एका गुराख्याचं रूप घेऊन आणि रावण जिथं आहे त्या ठिकाणी आणि त्या रावणाच्या मागे मागे त्याला पाहत आणि जणू गाई गाई चारण्याकरता आलेला तो गुराखी जंगलात.
आणि आता तेवढ्यामध्ये काय झालं की आत्मलिंग नेत असताना तो जो रावण आहे ना, त्या रावणाला गणपतीच्या लीलेनं त्याचं पोट फुगलं. कशानं फुगलं आता समजून घ्या. तो जो रावण आहे त्या रावणाला एकदम लघुशंका जी आहे आणि ते जोरात लागली. बरे का, लघुशंका करते ना शाळेमध्ये, आणि बहुतेक टीचर लोकांना हा चांगला अनुभव असतो. पोरांना होमवर्क करून आणायला सांगितला ना की काही हुशार पोर असतात ते आपल्या टीचरला, आपल्या मॅमला बरोबर आता त्यांना माहित आहे वह्या तपासता येतात. आता आपल्याला विचारलं जाईल, आपण तो लिहिलेला नाही, मग हुशार गणपती सारखा एखादा काय करतो, तो लगेच आपल्या टीचरला, आपल्या शिक्षकाला आपली अंगठी दाखवतो. अंगठी दाखवण्याचं कारण काय आहे? वर्गाच्या बाहेर जाऊ का?
समोर जाय ना.
बहुतेक हुशार पोरं असंच करतात, अभ्यास न केलेला असला, स्पेलिंग पाठ केलं नाही का मग आणि ते वर्गाच्या बाहेर जातात. आणि जोपर्यंत त्यांचा क्लास संपत नाही, म्हणजे दुसरा शिक्षक येत नाही, तोपर्यंत वर्गात येतच राख्या. गोराखी म्हणतो काय, अरे मला बघतोस काय बाबा, अरे हे लिंग घेशील का जरा, अरे मला का नाही लघु शंकेला जायचंय, ये ना बाबा. गोराखी म्हणू लागला, हे रावण दादा, अरे मी थोडा वेळ घेईन तुझं लिंग, पण माझ्या ज्या गायी आहेत त्या गायी जर लांब गेल्या तर, आणि म्हणून मी थोडा वेळ घेईल, लवकर येशील तर बरं, नाही जर लवकर आला तर हे लिंग मी जमिनीवर ठेवेल आणि निघून जाईल माझ्या गायीकडे. रावण म्हटला ठीक आहे, काही हरकत नाही, घे बाबा घे. कारण आता लिंग आहे ते लिंग. आणि आता रावणाला जायचं होतं लघुशंकेला, म्हणून रावण निघाला. आता कुठे जातो ते काही पाहू नका. आणि तो जो रावण आहे तो रावण तिकडे गेल्याच्या नंतर गणपती बापांना आयतच कार्य साधलेलं आहे मुद्दाम. आणि गजानन जो आहे तो गजानन म्हणायला लागला, ए रावण दादा, ए रावणा, अरे बाबा ये. रावण म्हटला, अरे बारे अजून कार्यक्रम सुरू झालाय रे, थांब थांब थांब. नाही म्हटले लवकर या, माझ्या गायी दूर चालल्या, जर गायी कोणाच्या शेतात गेल्या तर आणि गावामध्ये दंड किला केला जाईल. अरे बाबा लवकर ये. रावणा आला का? ये, नाही तर मी लिंग खाली ठेवतो. रावण म्हटला थांब थांब थांब, थोडं राहिलं. आणि आता इकडे मात्र गणपती पुन्हा आवाज देतोय, ए रावणा, लिंग घ्यायला येतो का खाली ठेवू? रावण म्हटला, अरे माझं पोट फार फुगलं रे, जास्त रसना पिली ना, एकच ग्लास प्यायला पाहिजे, चार पाच पिले मग प्रॉब्लेम होईलच. प्रॉब्लेम समजतो ना, हा प्रॉब्लेम चांगल्या चांगल्यांना होतो, अंथरुणामध्ये बी होतो, काही काही तर नवरदेव झाले त्यांना बी होतो. आता तो जो रावण आहे आणि त्या रावणाला आणि तो गणपती बाप्पा आवाज देतोय, ए रावण दादा येतो का लिंग ठेवू खाली? रावणाचं काही संपे ना आणि याचा आवाज देणं काही बंद होईना. शेवटी गणपती बाप्पानं साधली कला आणि ते दिव्य अशा प्रकारचं ज्योतिर्लिंग खाली आपल्या पायाजवळ ठेवलं. महाराज बरोबर ठेवताय तू, वा गजानना करता टाळ्या वाजवा. नमस्कार केला, नमस्कार करा लिंगाला. हो खिरोद्यातले ते गणपती वा, आता गायब व्हा रावणी आता. आणि मग आता आणि आपल्या गायी हाकलण्याचं निमित्त करीत आणि आता गणपती बाप्पा कारण हातपाय धुतल्याशिवाय देवाच्या लिंगाला कसा काय स्पर्श करील? आणि म्हणून तिकडनं तो जो रावण आहे तो रावण आता येऊ लागला आणि त्याला वाटलं आता आपण लिंग आता पुन्हा आपल्या लंकेत घेऊन जाऊ, म्हणून दात काढत आणि जोर जोरात हसत रावण जो आहे.
त्याला वाटलं आता आपण आणि कैलासाचा राजा भगवान भोलेनाथ आणि याला आपल्या हातातच घेतलं की काय. आणि म्हणून आता रावण त्याला एकदम आणि आठवण झाली, अरे आपला आत्मलिंग आणि ज्या गुराख्याच्या जवळ होतं तो गुराखी कुठं आहे? त्या गुराख्याला पाहायला लागला, आवाज द्यायला लागला, ए गुराख्या, ए गाई चारणाऱ्या पोरा, अरे कुठं आहे रे, कुठे आहेस? आवाज देतोय पण आणि त्याला काही गुराखी दिसेना. आणि एकदम खाली नजर गेली तर आपलं ज्योतिर्लिंग जे आहे आत्मलिंग आणि त्या ठिकाणी ठेवलेलं रावणानं बघितलं आणि बघितल्याच्या नंतर अरे बापरे, देवानं सांगितलं होतं लिंग खाली ठेवायचं नाही, म्हणून आता उचलायला गेला. उचलायला गेल्याच्या नंतर हात लावतो पण ते लिंग उचलल्याच जात नाही. त्याला वाटलं कमी ताकद लावले आणि म्हणून आणखी ताकद लावायला पाहिजे, म्हणून पुन्हा आणि त्या लिंगाला उचलण्याचा प्रयत्न करायला लागला. परंतु लिंग जे आहे ते लिंग रावणाच्या कडून काही उचलल्या गेलंच नाही, गेलंच नाही. शेवटी हताश झाला आणि लाल डोळे करून आता गुराखी कुठं दिसतो आणि म्हणून ते पाहू लागला. पण आता काय करणार आहे, नाविलाज झाला त्याचा. आणि सरते शेवटी भगवान गणपती बाप्पानं आता त्या लिंगाला आणि जमिनीवरती स्थिर केल्यामुळे भगवान आत्मज्योतिर्लिंग स्वरूपामध्ये आणि तिथे विराजमान झाले. हे मराठवाड्यामध्ये परळीला बर का वैजनाथ म्हणून आणि तो भगवान ज्योतिर्लिंगामध्ये
हर हर महादेव.
भजन म्हणा.
शंभो शिव महादेव शंभो शंभो शिव महादेव शंभो
रावण देवाच्या भजनामध्ये तल्लीन आहे आता. ना भजनामध्ये तल्लीन व्हा.
हर हर शंभो शंभो शिव महादेव शंभो शंभो शिव महादेव शंभो.
खेळा खेळा.
कर्पूर गौरव करुणावतारम संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. हर हर शंभो शंभो शिव महादेव शंभो शंभो शिव महादेव शंभो. कर्पूर गौरव करुणावतारं संसार सार. जय हो, हरि बोल शंभो.
जय हो, जय हो. व्यवस्थित व्यवस्थित. हा.
जय हो. भोले बाबा घर आए, भोलेनाथ जी, भोले बाबा घर आए, भोलेनाथ जी,
भोलेनाथ जी, भोले बाबा घर आए, भोलेनाथ जी,
भोले बाबा घर आए, भोलेनाथ जी, भोले बाबा घर आए, भोलेनाथ जी.
भोले बाबा घर आए, भोलेनाथ जी.